नमस्कार. कैलासवासी सोनाजीराव इंगळे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत भव्य रोगदान निदान शिबिर व रक्त तपासणी शिबिराचे आयोजन आज दिनांक 24/12/2023 रोजी सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत. स्थळ इंजिनियर स्वप्नील इंगळे पाटील यांचे संपर्क कार्यालय, मगनपुरा, नवा मोंढा, नांदेड येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी आपल्या रक्त तपासण्या व नेत्र तपासणी करून घेतली.
मी स्वप्नील सोनाजीराव इंगळे. मी सध्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा. आज माझ्या वडिलाच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त मगनपुरा नवा मंडा माझ्या संपर्क कार्यालय येथे भव्य रोगनिदान शिबिर व सर्व प्रकारच्या रक्त तपासण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आणखीन BP, sugar, सर्व प्रकार टेस्ट, रक्तदान शिबिर असे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. असेच उपक्रम यावर्षीप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी 24 डिसेंबर रोजी राबवणार आहोत. या कार्यक्रमास माझ्या वार्डातील सर्व नागरिकांचा, माझ्या मित्रमंडळीचा, माझ्या हितचिंतकाचा, सर्वांचा मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद मिळाला आहे. या प्रतिसादामुळे मी दरवर्षी अशाच प्रकारे आणखी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेणार आहे. या कार्यक्रमांना सगळ्यांनी सहभाग नोंदवल्याबद्दल मी सर्वांचे माझ्यातर्फे व माझ्या मित्रमंडळातर्फे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर दत्तात्रय इंदुरकर, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा रुग्णालय, नांदेड. आज कैवारी सोनाजी इंगळे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमचे मित्र इंजिनियर स्वप्नील इंगळे पाटील, जे की महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य, राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि माननीय जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस नांदेड, त्यांनी हा जो आरोग्यदायी उपक्रम आज आयोजित केलेला आहे, त्यामध्ये आपण शुगर व BP तपासणी ही सर्व पेशंटची केलेली आहे आणि सर्वांची शुगर, BP तपासणी करून गरजू रुग्णांची रक्त तपासणीसुद्धा केलेली आहे. तर हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, जे की आमचे मित्र इंजिनियर स्वप्नील पाटील यांनी आयोजित केलेला आहे. तसेच माझे आदरणीय व गुरुवर्य श्री जिल्हा शल्यचिकित्सक साहेब नीळकंठ, डॉक्टर निळकंठ भुसशीकर साहेब, यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, तर या कार्यक्रमामध्ये आम्ही जवळपास 100 व्यक्तींची शुगर व BP तपासणी केलेली आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व लोकांमध्ये BP व शुगर याचे अवेअरनेस म्हणजे जनजागृती होणे गरजेचे आहे व आम्ही आज जवळपास 10 रुग्णांची डिटेक्शन केलेलं आहे यामध्ये आणि उपचार सुरू केलेला आहे.